Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. या दिवशी भक्त विष्णूंची पूजा करतात आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. असे मानले जाते की हे व्रत सर्व पापे दूर करते, प्रगती आणते आणि जीवनात शांती आणि समृद्धी सुनिश्चित करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि अजा एकादशी व्रताचं पारण वेळ हे तीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अजा एकादशीच्या व्रताचं पालन केल्यामुळे अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच अजा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा एक शक्तिशाली उपाय मानला जातो. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. हे व्रत संपत्ती, सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने मनुष्य गमावलेली संपत्ती आणि सन्मान परत मिळवू शकतो, मनशांती मिळते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला फक्त एक केळं इथे ठेवायचं. हे केळं तिथे ठेवल्यामुळे दिवसभरामध्ये तुम्हाला स्वतः अनुभव येईल, तुम्ही चमत्कार पाहतील की तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमची कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण झालेली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्याला त्यांना तुम्हाला हळदीने किंवा चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय ती अर्पण करून घ्यायची. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर प्रत्येक घरातल्या सदस्याने श्रीहरी विष्णूंना एक एक तुळशीचं पत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. हे पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं म्हटलं जातं की जर आपण तुळशीचं पत्र श्रीहरी विष्णूंना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण केलं तर आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला आवर्जून अजा एकादशीची व्रतकथासुद्धा पठण किंवा श्रवण करायची. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला पिवळ्या केळापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला दोन पिवळी केळी लागणार, त्याचबरोबर एक विड्याचं पान आणि एक रुपयाचं एक नाणं, ह्या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नाही आहे, मग काय करायचं? तर तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, रामाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा अगदी तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये सुद्धा जाऊन हा उपाय जो आहे तो करू शकता. आता जे आपण विड्याचं पान घेऊन गेले त्यावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे विड्याचं पान आणि एक रुपयाचं नाणं जे आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. तुमची जी पण मनातली इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, आपल्याला ती मनोभावे बोलायची आहे. आणि त्याच विड्याच्या पानावर जे आहे आपल्याला ही दोन पिवळी केळी जी आपण घेऊन गेले ती सुद्धा अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर हात जोडून आपल्याला मनोभावे पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा ही श्री हरी विष्णूंना बोलायची आहे. आता जे आपण ए दोन केळी श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण केलेली त्यामधलं एक केळं आपल्याला उचलून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आपण अर्पण केलं होतं ते सुद्धा आपल्याला उचलायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता जे आपण एक रुपयाचं नाणं घेऊन आलेले आहे त्याला एका लाल रंगाच्या कापडामध्ये आपल्याला बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आता ही पोटली तुम्ही एकतर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवता तिजोरी असेल त्यामध्ये ठेवायचं आहे. ही पोटली आपल्या पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर जे फ केळं आपण आपल्या घरी घेऊन आलेले ते आपल्याला प्रसाद म्हणून आपल्या घरच्या सदस्यांनी खायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर तुम्ही अजा एकादशीच्या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तुमच्या घरामध्ये कायम अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे, ज्यामुळे तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.